एक ब्रेकिंग बातमी, तुळजापूर महोत्सवामधल्या डान्सच्या प्रकरणी आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मंदिर संस्थानाचा अध्यक्ष म्हणून कलाकारांच्या आग्रहामुळे प्रोत्साहन देण्यासाठी व्यासपीठावरती गेलो, असं तुळज धाराशिवचे जिल्हाधिकारी Kirtikiran pujar यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. नवरात्रीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते या स्टेजवरती गेलेले होते आणि त्यांनी नृत्य सुद्धा केलेलं होतं. त्यांनी ठेका धरलेला होता आणि या प्रकरणी आता त्यांच्यावरती टीकेची झोड सुद्धा उठली. आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. तर तुळजापूर महोत्सवातली ही दृश्य आपण बघतोय. एकीकडे धाराशिव जिल्हा हा गेल्या काही दिवसांच्या अतिवृष्टीने ग्रस्त झालेला आहे. अतोनात असं नुकसान झालेलं आहे सगळ्या शेतकऱ्यांचं. त्याच वेळेला धाराशिवचे जिल्हाधिकारी Kirtikiran pujar यांनी तुळजापूर महोत्सवामध्ये जाऊन सहभाग घेतलेला होता आणि ठेका धरलेला होता. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर विरोधकांसह पालकमंत्र्यांनी सुद्धा टीकेची झोड उठवलेली होती आणि आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.